जुने कपडे तुम्ही कोणालाही जेव्हा देतात, दान म्हणून देतात किंवा असंच देतात, तर ते कशा पद्धतीने दिले गेले पाहिजे आणि जुने कपडे कोणालाही देताना कुठल्या गोष्टी, कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाहीये की जेणेकरून ते जुने कपडे दिल्याचं, ते दान करण्याचं आपल्याला पुण्यफळच मिळालं पाहिजे. उगाचच ते जुने कपडे देताना जर तुम्ही या काही चुका केल्या, जे 100% जवळपास 99% लोकं करतात, तर त्यामुळे त्या दानाचं आपल्याला पुण्य मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. हो, आणि आपण हे मुद्दाम नाही करत, आपल्याला या गोष्टींची माहिती नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. बघा, आपण जेव्हा पण काही गोष्टी करतो ना देवाधर्माच्या किंवा इतर काही गोष्टी, तर त्यामध्ये वास्तुशास्त्राचे काही नियम असतात. मी म्हणत नाही की 100% सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे झाल्या पाहिजे, पण कमीत कमी ज्या सहज शक्य होणाऱ्या गोष्टी ना त्या आपण नियमांनीच केल्या पाहिजे. तर वास्तुशास्त्रामध्ये जुने कपडे दान करण्याबाबत काही नियम सांगण्यात आलेले आहे. असं मानलं जातं की या नियमांचं पालन केल्यामुळे जीवनामध्ये नकारात्मकता येत नाही. आणि जुने कपडे देताना काय करावं, काय करू नये ही तर माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. पण बघा कसं होतं, अनेकदा आपण ट्रेंडनुसार नवीन कपडे खरेदी करत जातो आणि जुने कपडे जे आहे ते अगदी चांगले असतात, फाटके तुटके नसतात, पण मग आपल्याला आहे ना नवीन ट्रेंडमुळे ते जुन्या ट्रेंडचे वाटायला लागतात, वापरायची इच्छा होत नाही किंवा कधी कधी ते चांगले असतात, छोटे व्हायला लागतात. आपण बघा कधी जाड होतो, कधी बारीक होतो, तर त्यामुळे ते फिटिंगला येत नाही. मग अनेक वेळा ते जे जुने कपडे आहे ते जवळच्या आपण ओळखीच्या एखाद्या व्यक्तीला देतो किंवा आपण एखाद्या ठिकाणी दान करतो. तर कपडे दान केल्यानंतर जुन्या मालकाची ऊर्जा, म्हणजे जो जुना म्हणजे ज्या माणसाने ते वापरलेले आहे, ज्या माणसाने खरेदी केलेली असते ते आपण त्याला त्या कपड्यांचा मालक समजू शकतो. तर जुन्या मालकाची ऊर्जा, त्याच्या भावना किंवा त्याचे अनुभव ते नवीन कपडे ते धारण करणाऱ्याकडे जाऊ शकतात. त्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील त्याचा नकारात्मक परिणाम पडू शकतो. म्हणून नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे दान करण्यापूर्वी, ते कोणाला देण्यापूर्वी काही महत्त्वाचे नियम तुम्हाला पाळायचेच आहे आणि मगच तुम्ही जुने कपडे जे आहे ते तुम्ही दान करा किंवा कोणाला तरी द्या. आणि मोस्टली बघा स्त्रियांचा हा खूप म्हणजे कपडे म्हणजे त्यांच्या अगदी आवडीचा विषय असतो. आपल्याला आहे ना कोणाची काही साडी बघितली, कोणाचे काही कपडे बघितले आणि आपल्याला खूप ऑप्शन असतात. साडी असते, पंजाबी ड्रेस असतो, लेगिन कुर्ता असतात, आपण जीन्स टॉप वगैरे, म्हणजे स्त्रियांसाठी ऑप्शन्स खूप आहे. त्या मानाने पुरुषांचं आहे ना आपण बघाल तर खूप कमी असे पुरुष असतात ज्यांना कपडे खरेदीची आवड असते, पण आपल्या स्त्रियांमध्ये म्हणजे 10 पैकी 10 स्त्रियांना असतेच कपडे खरेदीची आवड. तर त्यामुळे आपण आपले जुने कपडे देताना काही त्या दानाचं आपल्याला पुण्य मिळालं पाहिजे, उलटे काही परिणाम होऊ नये यासाठी, आपल्या आयुष्यातला त्रास वाढू नये यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची. तर सगळ्यात पहिले म्हणजे जुने कपडे देताना तुम्ही कधी पण आपली जवळची बहीण असू द्या की अगदी जवळचं कोणी असू द्या, डायरेक्ट अंगातले आपले कपडे काढून ते तसेच तुम्ही त्यांना देऊ नका समोरच्याला. जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे देताय तर शक्य असल्यास ते कपडे जे आहे ना ते तुम्ही धुवूनच द्यायचे आहे. म्हणजे आपल्या जर धुतलेले कपडे असतील तर तेच तुम्हाला घरामध्ये कोणी पाहुणे जरी आले, कधी कधी बघा कोणी आपल्याकडे पाहुणे येतात, त्यांचं राहायचं वगैरे असा काही प्लॅन नसतो, पण आपण म्हणतो की राहून जा आजचा दिवस वगैरे, अशा वेळेस आपण त्यांना कपडेसुद्धा देतो आपले वापरायला.
मग अशा वेळेस जे धुतलेले कपडे आहे तेच त्यांना द्यायचे आहे आणि त्यांनी वापरल्यानंतर ते व्यवस्थित धुवून मग आपण वापरायचे आहे. शक्यतो हा नियम बरेच लोक पाळतात, कारण स्वच्छता म्हणा किंवा इतर गोष्टींच्या दृष्टीने पण आपण याचा विचार करतो. पण काही काही कसं काही काही नाते आपले अगदी जिवलग असतात. आपली बहीण वगैरे असेल तर आपण या काय म्हणतो, जाऊ दे बहिणीनेच घातलं होतं ना, काय होतं घेऊ घालून, असं करतो. पण जरी बहिणी पण त्या दोन वेगवेगळ्या व्यक्ती असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी सकारात्मक नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती साठवलेली असते आणि त्याचा परिणाम आपल्या कपड्यांवर होत असतो. म्हणून बघा आपण बघा एखाद्या पूजेच्या वेळेस पण या रंगाचे कपडे घालावे, हे घालू नये वगैरे हे का म्हणतो, कारण त्या कपड्यांचा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी भाग असतो, त्यांचं पण काहीतरी महत्त्व असतं, तर त्यामुळे. आणि बघा पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे दान करताय तर ते कधी पण फाटके तुटके नसावे. कपडे ना कोणाला पण देताना ते व्यवस्थित असतील तर द्यावे, नाही तर असे फाटके तुटके कपडे देऊ नये, त्यामुळे आपल्याला त्याचं पाप लागतं. आणि दुसरी गोष्ट, शक्य असल्यास जेव्हा तुम्ही कोणाला गरीबाला कपडे दान करतात तर त्याच्यासोबत तुम्ही 11 रुपये 21 रुपये असं तुम्ही त्याच्यासोबत देत जा. हे एक मानलं जातं, तर त्यामुळे तुम्हाला निदान 5 रुपये 10 रुपये असं तरी आपण त्या कपड्यांसोबत दिलं पाहिजे. आता आमच्या इथे बघा दर अमावास्येला ज्या मागणाऱ्या मावशी असतात, अमावास्यावाल्या मावशी, तर त्या येत असतात, तर त्यांना आपण अमावास्याच्या ताटामध्ये गोष्टी देतो, जसं की मीठ देतात, तेल देतात, पीठ देतात, काळी उडदाची डाळ, कांदा, अशा बऱ्याचशा गोष्टी दिल्या जातात. त्याच्यासोबत मी मुलीचा म्हणा, मिस्टरांचा किंवा माझा एखादा जो जुना एखादा कपडा असेल, म्हणजे जो चांगला आहे व्यवस्थित धुतलेला, तर तो मी त्यासोबत देत असते. वस्त्रदानामुळे आपल्या घरातली इडापिडा जाते, तर त्यामुळे जेव्हा तुम्ही वस्त्रदान करता तर त्यासोबत मी त्या मावशींना 11 रुपये 10 रुपये असं देत असते. आणि 5-10 रुपये आपण आपल्यातला थोडासा वाटा, मी म्हणत नाही अगदी तुम्ही 1000 आणि 500 रुपये द्या, अजिबात नाही, 5 रुपये 10 रुपये काहीतरी द्या, कारण पैसा ही लक्ष्मी आहे, तर त्यामुळे आपल्याला हे लक्ष्मी स्वरूप काहीतरी दान आपल्याला त्यांना करायचं असतं. ही एक गोष्ट झाली. आणि बघा कपडे दान करताना कधी पण वाराचं सुद्धा आपल्याला भान ठेवलं पाहिजे. गुरुवारी कपडे कधी पण दान करू नका. बघा गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, गुरुवारी आपल्याला घरातली स्वच्छता करायची नसते. तसंच गुरुवारच्या दिवशी कितीही काही जरी झालं तरी पण गुरुवारच्या दिवशी शक्यतो दान करू नये, कारण बघा कुठला एखादा सण आला वगैरे तर त्यावेळेस त्या गोष्टींनुसार काही नियम बदलतात. पण असाच नॉर्मल आपला गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी दारात कोणी आलं तुम्ही इतर काही द्या, पण मग कपडे वगैरे गुरुवारच्या दिवशी शक्यतो दान करू नये. तर बघा आपल्या जीवनामध्ये कपडे हा अतिशय महत्त्वाचा विषय असतो आणि आपण अगदी सहजपणे काय कपडेच आहे देऊ एखाद्याला असा आपण विचार करतो. आणि हे नियम तुम्ही स्वतःसुद्धा पाळायचे. तुम्ही दुसऱ्याकडे कोणाकडे जाताय तर त्यावेळेस पण आपण आपलं भान ठेवलं पाहिजे. जे गोष्टी आपण पाळतो त्या पण आपण बाहेरच्या म्हणजे बाहेर गेल्यावर पाळल्या पाहिजे. कोणाकडे आपण गेलो तर साधा एखादा कपडा आपण आपला ठेवला पाहिजे की जेणेकरून दुसऱ्यांचे कपडे घालण्याची आपल्याला वेळ येणार नाही. किती पण जवळचं असू द्या, जिव्हाळ्याचं असू द्या, पण तरी पण या काही गोष्टींचं आपण पालन केलं ना मग आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येत नाही. मग आपण म्हणतो मी सगळं करते, सगळं व्यवस्थित आहे, पण तरी पण असं का होतं, हा प्रश्न आपल्यालाच कधी कधी आपला पडत असतो. मग या काही चुका आहेत त्या आपल्याला माहीत पण नसतात की या चुका आहेत, त्या होऊन जातात. म्हणून ही कपड्यांबद्दलची, दान करण्याबद्दलची अत्यंत माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचावीशी वाटली. नक्की तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, कारण हा अतिशय महत्त्वाचा आणि रोज आपण ह्या गोष्टींची बघा ह्या करत असतो, कपडे देत असतो, म्हणून ही माहिती सगळ्यांना असणं गरजेचं आहे. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.